सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंची शिवसेना सर्व जागांवर उमेदवार लढवण्याच्या तयारीत आहे. उमेदवारांच्या मुलाखती त्या त्या ठिकाणी घेतल्या जात आहेत. पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवली जाईल. आमच्या बरोबर येणाऱ्या लोकांना आणि पक्षांना आम्ही सोबत घेणार आहोत असं vaibhav naik म्हणाले.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेने हा सगळ्या जागा लढवण्याच्या तयारीत आहे. त्या संदर्भात आमचे जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी, सतीश सावंत, सुशांत नाईक आणि मी सगळीकडे उमेदवारांची आम्ही मुलाखती त्या त्या ठिकाणी जाऊन घेत आहोत आणि आम्ही सगळे उमेदवार तयार करून आम्ही पूर्ण ताकदीनिशी ही निवडणूक लढवणार आहोत. आमच्याबरोबर येणाऱ्या पक्षांना किंवा आमच्याबरोबर येणाऱ्या सहकाऱ्यांना आम्ही घेणार आहोत आणि उमेदवारासंदर्भात आमची चर्चा वेगवेगळ्या लोकांबरोबर चालू आहे. खरं तर राज्यात सत्तेत ते आहेतच, परंतु कालच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने पैसे वाटपाचे एकत्र आरोप झाले होते, ते रणजित देसाईंवर आरोप झाले होते, विजय केंदुळकरांवर आरोप झाले होते किंवा त्यांना पकडलं होतं, बाबा बर्मांना पकडलं होतं किंवा इथे येऊन शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना भाजपच्या लोकांनी पकडलं होतं. सावंतवाडीमध्ये आपण बघितलं असाल, मालवणमध्ये बघितलं. आणि हे सगळे लोक आता पुन्हा सत्तेसाठी पुन्हा एकत्र येणार आहेत काय? मग कालच्या 15 दिवसापूर्वी जे आरोप प्रत्यारोप झाले पैसे वाटण्याचे, ते आता ते कशा पद्धतीने उत्तर देणार ह्याचं आम्ही वाट बघतोय. आणि ह्यांची युती जिंकल्यानंतर आमच्याकडे सुद्धा पैसे वाटपाच्या दोघांच्या हे आहेत ते आम्ही लवकरच लोकांपुढे जाहीर करू. ज्या पद्धतीने शिवसेना सत्तेच्या विरोधात मराठी माणसाच्या न्यायासाठी लढली आणि ज्या पद्धतीने आपण बघितलं असेल की कशा पद्धतीने मतदान सुरू आहे, लिस्टच नाही, मार्करमध्ये नाव लिस्ट हातातल्या बोटावरती शाई जाते आणि असं असून सुद्धा आम्ही लढाई आमची चालू आहे आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा आमची लढाई चालूच राहील.